नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलं असेल की नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे ग्रामसेवकाकडून कसं घ्यायचं किंवा कसं मिळवायचं. आता हे ग्रामसेवक, भरपूर ग्रामसेवक ते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्रावर सही देत नाही आहे, असे भरपूर कमेंट येत होत्या मला की मी जेव्हा नवीन नोंदणी कशी करायची त्याविषयी मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता, ती स्वतः नोंदणी करता येत होती. तर मित्रांनो, आता ती नोंदणी प्रक्रिया पण बंद करण्यात आली. नवीन नोंदणी प्रक्रिया काय आहे व हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कसं मिळवायचं हेच आपण ह्या व्हिडिओच्या दरम्यान बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पुरते आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या तीन बेल आयकॉन येतील तर ऑल ओव्हर सर्च करायचे, जेणेकरून मी नवा व्हिडिओ टाकेल तर तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ लगेच बेल आयकॉन असतं त्यावर येऊन तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्ही तो व्हिडिओवर क्लिक करून माझा व्हिडिओ नवीन बघू शकता. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आता हे ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र कसं मिळवायचं, नोंदणी कशी करायची हे आपण नंतर बघूया, परंतु हे प्रमाणपत्र कसं मिळवायचं. आता हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी भरपूर जण ते काय केलं, ते पी डी एफ दिली होती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राची, त्याची प्रिंट काढली असेल तुम्ही, काढून ती ग्रामसेवकाकडे गेला असाल, त्यावर एक फोटो चिटकवला असेल आणि त्यांना म्हणत असाल की जे आहे मला या यावर सही शिक्का पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर मागत असाल की तुम्हाला ते सांगतात की माझा अधिकार काढून टाकण्यात आलेला आहे, मला यावर सही शिक्का देण्याचा कोणताही अधिकार नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला सांगत असेल तर यावर एक उपाय आहे. आता हे उपाय केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के ग्रामसेवक सही देणार आहे. यावर जर काही अडचण आली तर तुम्ही डायरेक्टली मला संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही चॅट पण करू शकता. मित्रांनो, मी डायरेक्ट त्याचा रिप्लाय तुम्हाला देत असतो. आता हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र पहिल्यांदा काय करा, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्याला त्यावर क्लिक करून तुम्ही ते टेलिग्राम ग्रुपवर पण जाऊ शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण पी डी एफ दिली आहे, तो ती पी डी एफ डाउनलोड करायची आहे आपल्याला. डाउनलोड केल्यानंतर प्रिंट काढून घ्यायची आहे किंवा इतर नेट कॅफेवर गेल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला ती नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राची पी डी एफ देणार आहेत मित्रांनो. तर ती नव्वद दिवसाची प्रमाणपत्राची पी डी एफ दिलीनंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावर तुमचा एक फोटो चिटकावायचा आहे. फोटो चिटकवल्यानंतर मित्रांनो तिथं नाव काय असतं, अधिकाऱ्याचं नाव एक सोडून द्यायचं आहे तुम्हाला, त्यावर काही लिहायचं नाही. जावक दिनांक, जावक क्रमांक हे सोडून द्यायचं आहे. खाली आता तिथं काय असतं, बांधकाम कामगाराचा तपशील. आता त्या तपशीलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. मी शॅम्पल तुम्हाला शेवटला दाखवतो, परंतु आता मी सांगतोय तसं संपूर्ण नाव टाकायचं आहे. परत तिथं जे पत्ता आहे तुमचा, राहता पत्ता टाकून घ्यायचा आहे, तालुका असेल, जिल्हा असेल, गाव असेल, पिनकोड असेल, पुन्हा पोस्ट ऑफिस असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आणि तिथं दिवसाचं वेतन तुम्हाला तीनशे टाकायचं आहे. परत तुमचा जे नव्वद दिवसाचं काम केल्याचा दिनांक या दिनांकापासून तर त्या दिनांकापासून तुम्हाला टाकायचं. समजा आता एक जानेवारी असेल एक एक दोन हजार चोवीस असं जर असेल मित्रांनो, तर तुम्हाला आता इथून एक एक दोन हजार चोवीसपासून नव्वद दिवस मापायचे आहेत. नव्वद दिवस मापल्यानंतर तुम्हाला शेवटची तारीख आहे ती नव्वद दिवसावी, तर ती तारीख टाकायची, म्हणजे नव्वद दिवस तुम्हाला कंप्लीट करायची, कोणताही दिनांक असो नव्वद दिवसाचं कंप्लीट करायचं आहे. आणि मित्रांनो आता आज जे व्हिडिओ पडत आहे या तारखेपासून तुम्हाला जर मागचे नव्वद दिवसाचं काम केलं जरी टाकलं तरी चालणार आहे, ते टाकायचं आहे. टाकल्यानंतर मित्रांनो आता खाली एकदम खाली खालती काय तपशील येणार आहे की जे आहे गुत्तेदाराचा तपशील किंवा ठेकेदाराचा तपशील. आता ठेकेदाराच्या तपशीलमध्ये पहिल्यांदा काय येणार आहे, ठेकेदाराचं संपूर्ण नाव, संपूर्ण नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. परत तिथं ठेकेदाराच्या आस्थापनाचे नाव म्हणजे त्यांच्या कंपनीचे नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कंपनीचं नाव टाकायचं आहे. कंपनीचं नाव टाकल्यानंतर मित्रांनो त्याच्या खाली एक ऑप्शन असतं त्यांचा मोबाईल नंबर व त्याच्या खाली एक ऑप्शन असतं की त्यांचा सही आणि सिक्का तिथं आपल्याला घ्यायचा आहे. आता सही सिक्का त्याचा सही घ्यायची आहे, सिक्का नसेल तरी चालणार आहे, परंतु सि सिक्का असला तर अजून चांगला सिक्का आणि सही घ्यायची आहे. मित्रांनो सही सिक्का घेतल्यानंतर आता आपल्याला हे प्रमाणपत्र कंप्लीट होणार आहे. आता आपल्याला जे बांधकाम कामगाराचा तपशील म्हणजे तुमचा तपशील टाकला भरला असेल आणि गुत्तेदाराचा भरला असेल, आता हे गुत्तेदाराचा आणि तुमचा तपशील भरल्यानंतर मग ग्रामसेवकाकडे आपल्याला जायचं आहे. आता पहिले काय करू लागले, डायरेक्ट ते ब्लँक पेज घेऊन जाऊ लागले त्यांच्याकडे आणि एक फोटो चिटकून आम्हाला सही शिक्का यावर द्या, तर ते तुम्हाला काही कारण सांगून सही शिक्का देत नव्हते. परंतु तुम्हाला अशा प्रकारे गुत्तेदाराचं व तुमचा तपशील भरायचा आहे, मग ग्रामसेवकाकडे जायचं आहे, मग त्यांना त्यांचा सही शिक्का आणि त्यांचं नाव टाकून त्यांचा पत्ता टाकून त्यांच्याकडून घ्यायचा आहे, जावक दिनांक जावक क्रमांक टाकून त्यांच्याकडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ते संपूर्ण जे आहे फिल करून त्यांची सही शिक्का शेवटला खालती घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे त्यांचं हे प्रमाणपत्र दिलेलं मान्य धरण्यात येईल आणि हे प्रमाणपत्र रिजेक्ट होणार नाही मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही ग्रामसेवकाकडून प्रमाणपत्र घेऊ शकता. आता प्रमाणपत्र ग्रामसेवक देण्यासाठी तुम्हाला नाकार देणार नाही, देत जरी असाल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता, फक्त मी त्यांच्याशी एकदा बोलून घेतो, कारण आमचे पण ग्रामसेवक देत नव्हते, परंतु त्यांना बोलल्यानंतर ते ग्रामसेवक भरपूर असे ग्रामसेवकांनी चे प्रमाणपत्र माझ्याकडे आहेत, ते पण तुम्हाला स्क्रीनशॉट शेवटला दाखवतो. तर मित्रांनो हे फ्रॉडमध्ये जे नोंदण्या होत होत्या त्यासाठी ही योजना आता ऑनलाईन आपण स्वतः नोंदणी करू शकता होता, मोबाईलवरती करू शकता किंवा एखाद्या एजंटद्वारे करू करत होता. परंतु आता ही योजना जी आहे आपल्याला फक्त तालुक्याच्या ठिकाणीच याची नोंदणी करू शकता. नवीन नोंदणी असेल, रिन्यू असेल किंवा तुम्हाला यामध्ये कोणता क्लेम टाकायचा असेल तर तुम्ही यावर फक्त तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकता. पहिल्यांदा जिल्ह्याच्या ठिकाणी पण होतं ऑप्शन, परंतु आता तालुक्याच्या ठिकाणी हे करण्यात आलेलं आहे. तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स न्यायची आहे, आधार कार्ड ओरिजिनल न्यायचा आहे, एक पासपोर्ट साईज फोटो न्यायचा आहे. परत इथं तुम्हाला जे आहे बँकेचं पासबुक सोबत ठेवायचं आहे, लागणार तर नाही आहे, सोबत ठेवायचं आहे आणि तुम्हाला स्वतःला जायचं आहे तालुक्याच्या ऑफिसवर. ऑफिसवर गेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तिथं तुमचा फोटो काढला जाईल, थंब घेतला जाईल व तुमची नोंदणी केली जाईल. आता हे प्रमाणपत्र, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, आधार कार्ड हे तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. तर हे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तिथून नव्वद दिवसाच्या आज रिस्पॉन्स दिला जाईल, तुमचं एक तर अप्रूव्हल होईल किंवा रिजेक्ट होईल. अप्रूव्हल झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी सेफ्टी किट असेल किंवा भांड्याची किट असेल ही कशी मिळवायची याबद्दल व्हिडिओ मी लगेच घेऊन येणार आहे. तर आता रिजेक्ट एक झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत एकदा तुम्हाला ऑफिसला जाऊन भेट द्यायची आहे. तर अशा प्रकारे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुम्ही ग्रामसेवकाकडून घेऊ शकता. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ठेकेदाराकडून हे प्रमाणपत्र कसं घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढचा व्हिडिओ लगेच घेऊन येणार आहे, त्याकरता सबस्क्राईब नक्की करून ठेवा.